आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
श्री छत्रपती चालक मालक संघटनेच्या वतीने शिवजयंती साजरी. श्री छत्रपती चालक मालक संघटना उगाव रोड यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर पाटील, उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे, विक्रम रंधवे, संजय कुंदे, बापूसाहेब कुंदे, दिलीप कापसे, संजय गाजरे, शिवाजी राजे ढेपले, दीपक गाजरे, जावेद शेख आदी मान्यवरांच्या हस्ते शिवपुतळ्याचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी चालक मालक संघटनेचे दीपक कुंदे, देविदास ठाकरे, राजू गोसावी, दीपक बोडके, किरण तिडके, भाऊसाहेब गायके, भाऊसाहेब शिंदे, नारायण शर्मा, संपतराव उगले, दिगंबर जाधव, सुनील दैनी, भगवान गायकवाड, संजय धुमाळ, सुनील काठे, बापू गांगुर्डे, काका कुमावत, बाळासाहेब कुंदे, संतोष पवार, गबाजी राजपूत तसेच चालक मालक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पोलीस कर्मचारी, ग्रामस्थ या प्रसंगी उपस्थित होते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्रजी थोरात, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.